नेहमी फक्त सोशल मीडिया आणि त्यांच्या ओव्हर स्मार्टनेसमुळे ओळखल्या जाणाऱ्या Gen Z वयोगटातल्या तरुणांनी नेपाळच्या पंतप्रधानांना, राष्ट्रपतींना आणि गृहमंत्र्यांना राजीनामा द्यायला भाग पाडले. खरं तर नेपाळच्या राजधानीत गेल्या काही वर्षातील सर्वात मोठी भीषण परिस्थिती आणि अशांतता पाहायला मिळते. तुम्ही बातम्या सुद्धा पाहिल्या असतील की सोमवारी काठमांडूमध्ये संसदेबाहेर हजारो तरुण आंदोलकांच्या आणि पोलिसांच्या मध्ये झटापट झाली. नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी घालण्यात आली आणि या बंदीच्या निषेधार्थ पोलिसांचे बॅरिकेड्स तोडून संसदेच्या आवारात घुसलेल्या आंदोलकांवर सुरक्षा रक्षकांकडून अश्रुधुराचा वापर केला गेला, लाठीचार्ज करण्यात आला. या सगळ्या आंदोलनात जवळपास 21 जणांचा मृत्यू झालाय आणि 50हून अधिक जण हे जखमी झालेत. पण नेपाळमधलं वातावरण इतकं का चिघळलंय? सोशल मीडिया बंद केल्यानंतर यामध्ये फक्त तरुणाईच का पुढे सरसावली आहे आणि एकूणच यावर सरकारची भूमिका काय आहे आणि इतरही बऱ्याच प्रश्नांची उत्तरं सविस्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे? तर गुरुवारी नेपाळ सरकारनं फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स म्हणजेच ट्विटर यांसारख्या सोशल मीडिया साइट्सवर बंदी घातली. या कंपन्यांनी देशाच्या दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडे नोंदणी केली नसल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं सरकारने सांगितलं. 28 ऑगस्ट पासून सुरू झालेल्या एका आठवड्याच्या मुदतीत Facebook, Instagram, WhatsApp, YouTube, X, Reddit आणि लिंक्डइन यांसारख्या मोठ्या कंपन्यांनी नोंदणी अर्ज दाखल केला नाही. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सरकारने या कंपन्यांना नेपाळमध्ये संपर्क अधिकारी आणि तक्रार निवारण अधिकारी नेमण्यास सांगितलेलं. मात्र अनेक कंपन्यांनी याचं पालन केलं नाही. पण सध्या टिकटॉक, व्हायबर आणि पोपो लाईव्ह यांसारखे काही प्लॅटफॉर्म सरकारने केलेल्या नियमांनुसार नोंदणीकृत असल्यामुळे ते सुरू आहेत. पण या सगळ्या अशांततेमागचं कारण हे फक्त सोशल मीडियावरची बंदी नसून भ्रष्टाचार आहे असं बोललं जातंय. कारण आंदोलनात सहभागी झालेल्या तरुणांनी सोशल मीडिया बंदीचा विरोध केला नाही तर देशात वाढलेल्या भ्रष्टाचाराविरोधात सुद्धा त्यांनी संताप व्यक्त केला. या आंदोलनामधल्या 24 वर्षीय तरुणानं सांगितलंय की सोशल मीडिया बंदीमुळे रस्त्यावर लोक उतरले आहेत, पण फक्त सोशल मीडिया हे एकमेव कारण नाहीये. नेपाळमध्ये संस्थात्मक झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात सुद्धा आम्ही हे आंदोलन करतोय. तसंच या आंदोलनादरम्यान एका 20 वर्षीय तरुणीने सुद्धा सरकारच्या हुकुमशाही वृत्तीच्या विरोधात निषेध नोंदवल्याचं पाहायला मिळालं. एकीकडे अशाही चर्चा सुरू आहेत की नेपाळमधील एका बड्या नेत्याच्या मुलाचा भ्रष्टाचार सोशल मीडियावरून उघड करण्याचा प्रयत्न तरुणाईकडून आणि विरोधकांकडून सुरू होता आणि या सगळ्याला नेपाळमधील जनता सुद्धा समर्थन देत होती. त्यामुळे विरोधकांचा हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी किंवा अर्थातच या भ्रष्टाचारावर पडदा टाकण्यासाठी सरकारकडून हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स बंद करण्यात आले. दरम्यान नेपाळमध्ये संतप्त झालेल्या आंदोलकांनी मंगळवारी पंतप्रधानांच्या शासकीय निवासस्थानाला आग लावून ते पेटवून दिलं. पंतप्रधानांबरोबरच सत्ताधारी गटातील इतरही काही महत्त्वाच्या नेत्यांच्या घरांना अशाच प्रकारे आग लावण्यात आली. या सगळ्या आंदोलनाला हिंसक वळण येऊ लागलं त्याचवेळी पोलिसांनी आंदोलकांवर म्हणजेच तरुणांवर रबर बुलेट्स आणि अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर केला. या सगळ्या दरम्यान एका तरुणाने जमावाला शांतता राखण्यासाठी सुद्धा आवाहन केलं.
कारण प्रत्येक आंदोलनात काही असे लोक असतात जे स्वतःचा स्वार्थ साधू पाहतात आणि असाच एक स्वार्थी गट याही आंदोलनात घुसला होता आणि तेच लोक हिंसक कृतींना प्रोत्साहन देत असल्याचा दावा काही जणांनी केला. या सगळ्या घडामोडींवर सरकारची काय भूमिका होती हे जर पाहायचं झालं तर नेपाळचे पंतप्रधान ओली यांनी तातडीची मंत्रिमंडळ बैठक बोलावली. ज्यावेळी बानेश्वर परिसरात ही आंदोलनाला हिंसक वळण लागलं त्यावेळी सैन्याची सुद्धा मदत घेण्यात आली. दरम्यान या परिस्थितीनंतर नेपाळच्या पंतप्रधानांनी तडकाफडकी राजीनामा दिलाय. यासोबतच राष्ट्रपतींनी सुद्धा यानंतर राजीनामा दिला. पंतप्रधानांनी राजीनामा देताना म्हटलं की सध्या निर्माण झालेल्या समस्येवर राजकीय मार्गाने आणि शांततापूर्ण पद्धतीने तोडगा काढण्यासाठी मी पंतप्रधान पदाचा राजीनामा देतोय. दरम्यान या सगळ्या घडामोडी घडत असताना सोशल मीडियावर अशाही चर्चा सुरू आहेत ज्यात बोललं जात आहे की भारतात सुद्धा हीच परिस्थिती काही वर्षांनंतर पाहायला मिळेल आणि फक्त सोशल मीडियावर नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा याबद्दल एक सूचक असं वक्तव्य केलंय. ते म्हणजे नेपाळसारखी परिस्थिती कोणत्याही देशात उद्भवू शकते, भारत माता की जय असं राऊत म्हणाले. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.